नमो बुद्धाय, जय भीम. मी सतीश कुमार साळुंखे, प्रवक्ता, रिपब्लिकन सेना, मुंबई. मित्र हो, रिपब्लिकन सेनेचे दक्षिण जिल्ह्याचे उपाध्यक्ष आणि आंबेडकरी चळवळीतील अग्रगण्य कार्यकर्ते प्रकाशभाई जोशी ह्यांच्या माता पार्वती भिकाजी जोशी ह्या दिनांक 2/7/2024 रोजी निधन पावलेल्या आहेत आणि त्यांचा जलदान विधी शोकसभेचा कार्यक्रम हा येत्या रविवार दिनांक 9 जून 2024 सकाळी 11 वाजता मुंबई वरळी BDD चाळीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन या हॉलमध्ये आहे. तरी प्रकाशभाई जोशी, मनोहर जोशी, संपूर्ण जोशी परिवार आणि सर्व अपेक्षितांच्या वतीने आम्ही आपल्या सर्वांना जाहीर निमंत्रण देत आहोत. या प्रकाश जोशी आणि मनोहर जोशी हे बाबासाहेबांच्या चळवळीतील व भाई जोशी, मनोहर जोशी हे दोन सुपुत्र या समाजाला ज्या माऊलीने दिलेले आहेत आणि त्या माऊली आज आपल्यामध्ये नाही आहे, तरी त्यांच्या स्मृतीस अभिवादन करताना त्या रविवारी 9 तारीखला अगत्य सकाळी 11 वाजता वरळी BDD येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनचं जे हॉल आहे तिथे त्यांचा पुण्यानुमोदन, जलदान विधी आणि शोकसभेचा कार्यक्रम आहे. समाजातील अनेक क्षेत्रामध्ये काम करणारे अनेक व्यक्ती ह्या कार्यक्रमाला यावे ही विनंती आहे भाई जोशी आणि परिवाराची. आम्ही सर्व त्या माऊलीला अभिवादन करण्यासाठी 9 तारीखला उपस्थित राहणार आहोत. आपणही यावं ही नम्र विनंती. जय हिंद.